अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नेहमीप्रमाणेच तुमचं आपल्या या विश्वास आणि अध्यात्म या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वामीमय असं स्वागत आहे. तर आपल्या मठामध्ये जो विधी संपन्न होत आहे तो म्हणजे स्वामींच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा. दिनांक 12/12/2024 रोजी आपल्या मठामध्ये स्वामींच्या भव्य दिव्य मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. तर काल दिनांक 10/12/2024 रोजी आपल्या मठामध्ये स्वामींच्या मूर्तीची भव्य अशी मिरवणूक निघाली. त्यानंतर दिव्य असा सोहळा पार पडला. तर आज दिनांक 11/12/2024 रोजी आपल्या मठामध्ये प्रातपूजन, आरतीपूजन, कुटीर होम, नवग्रह दीपपूजन, स्थापना शांतिक पौष्टिक पूजन अशा प्रकारच्या पूजा संपन्न झाल्या. त्याचसोबत स्वामींची मूर्ती लोकपालादी स्थापना हे देखील संपन्न झाले. काल दिनांक 10/12/2024 रोजी आपल्या मठामध्ये जेव्हा स्वामींच्या मूर्तीची मिरवणूक हा जो सोहळा आहे तो संपन्न झाला, त्यानंतर स्वामींच्या मूर्तीला जलाधिवास देण्यात आला होता. जे जलाधिवास हा जो विधी आहे तो संपन्न करण्यात आला. त्यानंतर आज सकाळच्या ज्या काही पूजा आहे त्या झाल्यानंतर एक महत्त्वाचा विधी म्हणजे देवस्नपन विधी. ह्या विधीमध्ये जेव्हा एखादी मूर्ती एखादा मूर्तिकार घडवत असतो, शिल्पकार घडवत असतो, तेव्हा मूर्ती घडवत असताना एखादा दोष जर लागलेला असेल तर त्या दोषातून मुक्त होण्यासाठी हा विधी केला जातो. त्यासाठी विशेष अशी मंडल स्थापना केली जाते. स्नपन कशासाठी करतात तर ही म्हणजे आपल्याला स्नान करण्याची क्रिया असते. देवांना आपण स्नान घालतो, पवित्र जलादी स्नान घालतो, अनेक द्रव्यांनी स्नान घालतो. या विधीला स्नपन विधी असे म्हणतात. तर तो विधी आपल्या मठामध्ये आता संपन्न झाला. तर त्यातील काही क्लिप्स तुमच्यासोबत आज शेअर केल्या जात आहेत. या विधीनंतर स्वामींना धान्यामध्ये ठेवलं जाणार आहे आणि हा विधी संपन्न होणार आहे. धान्याधिवास झाल्यानंतर उद्या म्हणजे दिनांक 12/12/2024 रोजी आपल्या मठामध्ये स्वामींच्या भव्य दिव्य सुंदर अशा मूर्तीची प्राणप्रतिष्ठा संपन्न होणार आहे. तर हा जो सोहळा आहे तो आपल्या श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ या चॅनलवरती लाईव्ह होणार आहे. तर सर्वांनी या विधीचा लाभ घ्यायचा आहे. ज्या त्या त्यांना यायला शक्य झालं नाही त्यांनी लाईव्ह दर्शन घ्यायचं आहे आणि या सोहळ्याचा लाभ घ्यायचा आहे. shreeswamisamarth, shreeswamisamarth.
मव्याकृता हि परमा प्रकृति स्वमाद्या।
स्वामी समर्थ महाराज की। प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि।
गुरुजी, थोडी थोडी यजमानांना पण चान्स देत चला बरं का.
त्यांना चान्स नंतर.
मी पण हात लावतो बरं का असं मागून, तुम्हाला दिसत नाही म्हणून.
मृत्योर्मुक्षीयमामृतात्.
यव शाली गोधूम मसूर बिल्वचूर्ण. एका पीठामध्ये एका द्रोणामध्ये मसुराचं किंवा पीठ द्या किंवा त्या बोळक्यातलं तरी चालेल गुरुदेव, तुम्ही बरोबर करताय, काही अडचण नाही. एका बोळक्यात मसुराचं पीठ द्या, बिल्वचूर्ण द्या आणि थोडं आत राहू द्या बरं का, आपल्याला लागणार आहे. फोटोग्राफर दादा तिची स्नातो मला दिव
भूतं पवित्रेणे वाज्यमापः
शुन्धन्तु मैनसा प्रारंभे परमविदुषो सदृशी ब्रह्मादीनामपि तयवसन्नास्त्वयि गिरः वाचः सर्वास्त्वमतिपरिणामाय ममावेशस्तोत्रे परिकरा.
महिम्न
आम्रचूर्ण. आता आंब्याचे जे पानं आहे ते पानं वाळवायचे आणि त्याचं पीठ तयार करायचं आणि ते देवाला अर्पण करायचं आहे. ते गुरुजींनी यादीमध्ये सांगितलं होतं, ते या ठिकाणी आलेलं आहे. विशेष तुमच्याकरता असं आहे, गुरुजींना रोज प्रेमनं जे रावणाने तयार केलं, गुरुजी अतिशय अवघड श्लोक आहे, गुरुजी न कंटाळा करता ते श्लोक म्हणताय. तर तुम्ही असे असे गुरुजी बघितलेले, श्री म्हणून द्या shreeswamisamarth, आपण एक एक बोलकं द्या आणि चालू द्या असं गुरुजींकरता आमच्या टाळ्या वाजवा एकदा. प्रार्थना पूर्वक नमस्कार स्वामी समर्थ महाराज की जय.
सकस्यं स्तोतव्यं कतिविधगुणः कस्य विषयः वाचः परममृतं यनमिदमस्तव
ब्रह्मा किं वापि सुरगुरोर्विस्मयपद
मम त्वेतां वाणीं गुणकथनपुण्येन भवतः
पुनामित्यर्थेऽस्मिन् पुरमतनबुद्धिर्व्यवसिता
किमिह किं काय सकल किमाय त्रिभुवनः किमाधारो धाता सृजति किमुपादान इति च अतर्क्यैश्वर्यैर्मय्यनवसरदुःस्थो हतवियः कृतकोऽयं कास्तेन्मुपरयति मोहाय जगतः
अजन्मानो लोकाः किमवयवन्तोऽपि जगता अधिष्ठातारं किं भवविधरणा हृद्य भवति अडीशो वा कुर्याद् भुवनजनने कः परिकरो ततो बन्धा स्वां प्रत्यमरभरसंश्रीरत इमे
त्रयी साङ्ख्यं योगं पशुपितमदं वैष्णवमिति
प्रभिन्ने प्रस्थाने त्वमसि भयसामर्णव इव
परमतः मोक्षः
खट्वाङ्गं परशुरजिनां भस्मफलिनः कपालं चेदीया तव वरदतन्त्रो प्रकरण पुरास्ताङ्गावृद्धिं ददति तव मद्भ्रूप्रणहिता हि स्वात्मारामं विषयमृतकृष्णा प्रवजति सर्वां सकलमपरस्मद्ध्रुवरे न खलु ननु दृष्टा मुखरताः
नहि ध्रुवं कश्चित् महेश्वर्यं यद्याञ्जनुपरिवीर्
विरञ्चो हरिरतः
परिच्छेतुं यातावदपि
वदलमदलस्तवभुजः ततो भक्तिश्रद्धा परगुरुगुणाभ्यां गिरिशय
स्वयं तस्यैताभ्यां
भ्यां तव किमनुवृत्तिर्न भवति।
स्वामी समर्थ महाराज की जय. आता वरती थोडेफार कलश जमा झाले का, ते खाली पाठवा बरं. एका जणाने ते खाली घेऊन या. आले का ते बोलते आले खाली पाठवले ना? तिवारी गुरुजींकडे घेऊन येते बोलते. हा, ठेवून मध्ये सज्जना हो, या ठिकाणी आपले षष्टपंक्तीचे शीत म्हणजे थंड, हा, आणि पुष्प म्हणजे फुलं. फुलं हे मनाचं काय आहे? प्रतीक आहे. सुमने मनांची वाहुने फुले, अर्पुणी तुझं चरणी, अशी एक प्रार्थना दत्त महाराजांची. मनाचं प्रतीक या ठिकाणी आपल्याला देवाला काय द्यायचं आहे? सगळ्यात पहिले आपलं मन द्यायचंय. सगळे देणार का मन आपलं? मग देवाने सांगितलंय आजपासून कुणी घरी जायचं. दरवेळेस दर गुरुचरित्राच्या पारायणाला सगळ्यांनी बहुसंख्येमध्ये या ठिकाणी हजर. आज एक आले, उद्या चार आले, तुम्ही करत नाही तोपर्यंत स्वामी तुमच्यापर्यंत येईल. मठाची प्रगती कशी होईल हे आपण बघितलं पाहिजे. अतिशय आनंदाची गोष्ट आहे. मला काल त्यांनी सांगितलं, मला माहित नव्हतं. सिन्नर प्रभावात मी खूप कामं केलेली, दादासोबत खूप कामं केले. सायकिंग असो, संगमनेरपर्यंत असो, दर महिन्यामध्ये एक कार्यक्रम करत असतो. जसे लोकांचे कार्यक्रम करतो ना, तसं आमचा 11 जणांचा ग्रुप आहे. त्यामध्ये आम्ही फक्त आज 5 आलेलो आहे. त्या 5ला मला आणायची इच्छा आहे, पण तो तुमच्या खर्चातून नाही, आमच्या खर्चातून असतो. आम्हाला एक दिवस तुम्ही असा द्यावा, तुमच्या शेड्यूल मधला नाही. आम्ही एक दिवस म्हणजे त्यांच्याकडून आम्हाला काही पाहिजे नाही बरं का. गोड गैरसमज आहे तुमचा सगळ्यांचा, खूप गैरसमज होता. त्यांच्याकडून एक रुपया नको आम्हाला, त्या करता नाही. आम्ही दर महिना मग या ठिकाणी मन अर्पण करायचं आहे. अतिशय कशा फळ. आता या ठिकाणी देवाला आपल्याला फळाचं स्नान करायचं आहे. आपल्याकडे कलश येईल, कलशामध्ये ते एक फळ असेल, ते फळ मस्तपैकी देवाला आपण चोळायचं आहे. आता आपले जे पाच यजमान आहेत, जे पाच यजमान आहेत त्यांनी असं गोल करा बरं स्वामींना. पाच यजमानांनी चला त्यांच्या धर्मपत्नीने त्यांच्या मागे जा कृपया. तुम्ही थोडीशी लाईन इकडे करता का महिलांनी? बाकीच्या तिकडच्या ज्या महिला थोडीशी करून चोळायचं आहे. अहो थांबा थांबा, घाई नका करू, इकडे नका घेऊ सगळे लाईन. सर्व भक्तांना विनंती, आपण जी लाईन लावली तशीच लाईन लावा, इकडे गर्दी करू नका. ज्यांना नाही तुम्ही खाली बसून घ्या, म्हणजे मला लक्ष देऊ.
रसे
बस एक सोन्याची अंगठी आहे का कोणाकडे? सोन्याची अंगठी.
ॐ नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय
भस्मांगरागाय महेश्वराय
नित्याय शुद्धाय दिगंबराय
तस्मै
नकाराय नमः शिवाय।
शिवाय।
मंदाकिनी सलिलचन्दनचर्चिताय नंदीश्वर प्रमथनाथ महेश्वराय मंदार पुष्प बहुपुष्प सुपूजिताय तस्मै नमकाराय नमः शिवाय।
सोन्याचं पाणी आणायचं आणि आपण देवाला ते अर्पण करायचं. सोन्याचं कधी पाणी होऊ शकतं का? नाही. असं आपला गैरसमज आहे. सोन्याचं पाणी करण्याची प्रक्रिया या पुस्तकात दिलेली आहे. ते कसं करावं या पुस्तकात त्यांनी दिलेलं आहे. आपण जे श्रीसूक्त म्हणतो देवी करता, त्यामध्ये फक्त आपण ते वाचतो पण त्याचा अर्थ आपण करून घेत नाही. त्यामध्ये एक श्लोक खूप आहे, मला सत्काममापूर्ती राजा सत्यमशीमही. ज्या ठिकाणी गाईचा गोठा असतो त्या ठिकाणी हे त्यातले कण आणायचे आणि कण आणल्यानंतरून
एका कलशामध्ये अंगठ्या आहे बरं का, त्या काढून घ्या तेवढ्या.
कलशामध्ये अंगठ्या
पुढे गेला तो.
3 नंबरचा
शुद्धबालो मणिवालस्त आश्विनाः श्वेताः श्वेताक्षोरुणस्ते रुद्राय पशुपतये कर्णाजामा अवलिप्ता रौद्रा नभोरूपाः पार्जन्याः.
आता या ठिकाणी आपण शुद्ध उदक घालून आता आपल्याला गाईच्या शिंगावरचं पाणी पाहिजे आहे. ते कसं पाहिजे आहे? आले का? आले नाही ना? वा, काही अडचण.
गुरुजी शृंगीचे डायरेक्ट.
गर्भोदक आणलंय ना? शृंगी पण त्यांच्याकडे. स्वामी समर्थ महाराज की जय हो. सगळे ते पाणी पायासोबत टाकून घ्या. हा, त्या पुढचा कलश शुद्धोदक कलशाः. गुरुजी बस, गुरुजी बस, गुरुजी बस.
सविता हिरण्यवाणिः प्रदीर्णात्वचरेण पारिणा चक्षुषेत्रा महीनां पयोधि.
झालं का धान्योदक झालं का? त्यानंतर आपल्याला सर्व औषधी कलशाः गा ओषधी सोमराज्ञेर्मध्ये शतविचक्षणाः तासां हिद्रमुखं वरं कामाय शको पंचपल्लव कषाद नमोस्तु सर्वेभ्यो जय के च पृथिवी मनो.
जे अंतरिक्षे जे दिवि तेभ्यः सर्वेभ्यो नमः.
आता आपण जे 7 नद्यांचं पाणी आणलेलं आहे त्यामध्ये मिक्स केलं असेल आपण, ते पण द्या. जे तीर्थानि प्रचरन्ति सर्गास्ता लिखांगिनः
एकाकुसहस्रयोजने वदन्तानि तन्मसि.
सुरातोक कलशाः. सुरा उदक. आता सुरा म्हणजे काय? सुरा म्हणजे दारू. दारू म्हणजे काय? पिण्याची नाही बरं का. दारू काष्ट. मराठीमध्ये लाकडाला काय म्हणता माहिती का? काष्ट म्हणता. काय म्हणता? काष्ट, बरोबर की नाही? आणि त्याला दुसरा शब्द आहे दारू. त्या काष्टाच्या उदकाने या ठिकाणी काय करायला सांगितलेलं आहे? स्नान सांगितलेलं आहे. आणि आपण जी खरखरची दारू पितो, आपण नाही पित कोणी, जे कोणी ही खरखरची दारू पिता ती पण थोडी या ठिकाणी मदिरा सांगितली. का सांगितली आहे? त्यामध्ये बॅक्टेरिया मारण्याची ताकद असते. जे लोक पितात ते म्हणून जातात. तेच ना, तुम्ही पण घेतले आहे का? मग ते या ठिकाणी आपण स्नान घालायचं आहे. दारू आणणं शक्य नाही. मीठ आणि गुळ एकत्र केलं तर तेवढीच झंतीला लोक येणार असं शास्त्र सांगतं. आम्ही नाही. काय अडचण नाही. हातामध्ये ज्यांनी या ठिकाणी अंगठी टाकली ती अंगठी काढून घ्या बरं का. काढली अंगठी घातली का? ओम परिराजत
कविर्निर्व्याय
या ठिकाणी आपलं स्नपन विधीचं कार्य हे परिपूर्ण होत आलेलं आहे. चाळणी पाहिजे आपल्या चाळणी.
आता दोन आहे तिथे, बकेटभर पाणी भरून ठेवलं, दोन्ही भरून घ्या, दोन्ही.
श्री करायचा आहे. ती जी चाळणी आहे ती स्वामींच्या ह्याच्यावर धरा. आता शास्त्र काय सांगतं, सोन्याची अंगठी ती तात्पुरतं झालं. एक सोन्याचा कलश घ्यावा. सोन्याचा कलश घेतला, त्याला नाशिकमध्ये सराफ बाजारमध्ये आंबेकर म्हणून एक आहे, ते त्याला 1000 छिद्रे म्हणजे काय करता, खोल करता. किती? 1000. त्या सहस्त्र हा शब्द काय, सहस्त्र शिरेखा. सहस्त्र म्हणजे 1000, धारा म्हणजे काय पाहिजे, तशी दुधाला धार असते तशा धाराने देवाला अभिषेक करायला सांगितलेला आहे. सोन्याचा आपण आणलंय का? नाही, आपण आणू, पण आणून ते गुरुजींना दान दिलं पाहिजे. दादा श्री महाराज देतील याची गॅरंटी, पण बाकीचे पाहणारे वेगळेच पाहतील, म्हणून ते दान आम्हाला नको. पण त्याच प्रित्यर्थ ते नाही आपल्याकडे. ठीक आहे, आपण नाश्त्याला पोळीच खातो का? नाही, कधी कधी भाजी पोळी खातो नाश्त्याला, बरोबर आहे की नाही? आणि काही काही लोक नाश्ता म्हणजे जेवण करतात, सांगण्यात मजा नाही. त्या ठिकाणी आपले जे एक यजमान आहे, प्रत्यक्ष ठीक आहे, या ठिकाणी आता आपण ते सगळं पाणी त्यामध्ये चाळणीमध्ये ठेवायचं आहे. सर्वांनी आपला पारंपरिक घोष हा 3 वेळेस द्यायचा आहे. श्री स्वामी आवाज करा.
स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
शांती शांती शांती. सर्व भाविक भक्तांनी कृपया सावलीत बसून घ्या. आता तुमचं काम या ठिकाणी संपलेलं.
सहस्रयोजनेव धन्वानि तन्मसि
गंगे यमुने चैव गोदावरी सरस्वती
नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु।
गर्भोदकम स्वादुरसः इक्षुरस घृतकलशः दधिकलशः क्षीरकलशः क्षीरोदकलशः स्नपयामि. झालं. आरसा आणलेला आहे का? सांगितलं क्रिया केली छान, काय अडचण नाही. ओम तेजोसी शुक्रामस्यामृतामसी
नामनामासि प्रियन्ते नामनाधृष्टं देवयजनमसि।
बस तुम्ही सावलीत उभे राहता नाही आरसा. ओम तेजोसी शुक्रामसी अमृतामसी धामनामसि प्रियं देवानां मनादृष्टं देवयजनमसि. स्वामी समर्थ महाराज की
जय.
झालं का? नवीन जोडी या तुम्ही.
शरदाः शतञ्जीवीम शरदाः शतगु शृणुयाम शरदाः शतं प्रब्रवाम शरदाः शतमवीनाः श्याम शरदाः शतं भूयश्च शरदाः शतात्।
लावलं का? चला इमंतो भ्रांतिरूपेण संस्थिता
नमस्तस्यै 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 नमो नमः।
तच्चक्षुरदेव हितां पुरस्ताच्छुक्रामुच्चरत.
शरदाः शतञ्जीवीम शरदाः शतगो शृणुयाम शरदाः शतं प्रब्रवाम शरदाः शतमदीनाः श्याम शरदाः शतं भूयः राम नामासि प्रियं देवानामनादृष्टं देवयजनमसि।
एक आपल्याला मधून औक्षण करण्याकरता ताट पाहिजे. निरंजन म्हणून आणा एक छोटीशी.
शैलताई आणलं इकडं.
संपूवज्जो ओम सहस्रशीर्षा स्नपयामि। अक्षतान् गृहीत्वा स्वामींचं ध्यान करा. अखंड मंडलाकार तुम्ही या ठिकाणी औक्षण करायचं आहे. करा. एक सोन्याची अंगठी आता दान घेणार मी. आता तुमची का मग आणि जाऊ काय आपल्या जोग दिलाय. एक आपल्याला 500 रुपयाची नोट पाहिजे. एक सुट्टा रुपया पाहिजे. कोणाकडे असेल तर बघा बरं. गुरुजी म्हणून एक सुपारी द्या.
धरा बाप्पा बाप्पा.
आज झालं काही मागच्या वेळेस?
स्वामींच्या कपाळाला लावायचा आणि एक क्लॉकवाईज राऊंड, परत एक अँटी क्लॉकवाईज.
तुम्हाला प्रश्न पडला असेल, महिला ऑप्शन करते आज पुरुष का करताय? नाही पडला प्रश्न, मग तुम्ही अजून अध्यात्मापर्यंत पोहोचले नाही. कस्तुरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभा
नासाग्रे वरमौक्तिकं करतले वेणुं गले कङ्कणा
सर्वांगे हरिचंदनं सुललितां कंठे च मुक्तावली
गोपाश्री परिवेष्टितो विजयते कुर्यात् सदा औक्षणा.
प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि.